नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नांदुरा तालुक्यातील येरळी येथे मोठ्या भ्रष्टाचाराची घटना समोर आलेली आहे. त्यामुळे येरळी गावकऱ्यांनी केले आमरण उपोषण दिवस पहिला. विषय: मुख्य कंत्राटदार काम करीत नसल्यामुळे मे. बोरसे ब्रदर्स इंजिनियर्स अँड कॉन्ट्रॅक्टर्स प्राध्यापक ली. देवपूर धुळे यांच्यावर कार्यवाही न केल्यामुळे दिनांक 19 जून 2025 पासून उपोषण करण्याबाबत ग्रामपंचायत सदस्य व गावकरी येरळी. महोदय, जिगाव प्रकल्प अंतर्गत बाधित होणाऱ्या मौजे येरळी टप्पा क्र. चे पुनर्वसित गावठाण मौजे निमगाव, तालुका नांदुरा, जिल्हा बुलडाणा येथील विविध नागरी सुविधांचे बांधकाम करण्याचे कामाचा कंत्राट करारनामा क्र. ब. 107 विका 2023/24 अन्वये देण्यात आले आहे. कामाचा कालावधी 18 महिने असून कार्यारंभ आदेश क्र. 2807 नि. ली. ले. प. 1/23 दिनांक 2 नोव्हेंबर 2024ला दिला आहे. परंतु कंत्राटदार बोरसे ब्रदर्स यांनी सदर काम एका गावठी सब कंत्राटदाराकडे वर्ग केले आहे. सदर सब कंत्राटदाराच्या कामाचा दर्जा निकृष्ट असून या अगोदर याच सब कंत्राटदाराने केलेले बांधकाम संबंधित अधिकारी व गावकरी यांनी काढून टाकले आहे. त्या कामाचे व्हिडिओ, फोटो आमच्याकडे उपलब्ध आहे. परंतु पुन्हा त्याच बोगस कंत्राटदाराची बोरसे ब्रदर्स व संबंधित अधिकारी यांनी नेमणूक केली असून ते एक प्रकारे शासनाची फसवणूक करीत आहे. तरी मुख्य कंत्राटदार बोरसे यांचेवर कार्यवाही करण्यात यावी. सदर काम निकृष्ट दर्जाच्या त्याच बोगस सब कंत्राटदाराकडून होत असून भविष्यात शाळा, समाज मंदिर, ग्रामपंचायत भवनात काही जीवित हानी झाल्यास त्याला कंत्राटदार बोरसे व संबंधित अधिकारी वर्ग जबाबदार राहतील. अन्यथा जोपर्यंत कंत्राटदार बोरसे स्वतः काम करीत नाही व त्याची गावकऱ्यांना खात्री हमीपत्र देत नाही, तोपर्यंत काम बंद करण्यात यावे. सदर प्रकरणात सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी माननीय आमदार संचेती साहेब व बुलढाणा पालकमंत्री व मदत व पुनर्वसन मंत्री माननीय ना. मकरंद जाधव साहेब यांची भेट घेतली असता त्यांनी सुद्धा संबंधित अधिकाऱ्यांना सदर कंत्राटदारावर कार्यवाही करण्याची सूचना दिली. परंतु चिरीमिरी घेऊन मथुर झालेले अधिकारी वर्ग यांनी कोणत्याच प्रकारची कार्यवाही केली नाही. म्हणून प्राध्यापक प सदस्य व गावकरी यांनी दिनांक 19 जून 2025 पासून उपोषणाचा मार्ग अवलंबत आहे. दिनांक 19 जून 2025, ठिकाण नवीन पुनर्वसित गावठाण येरळी. गावासाठी काही पण करायला तयार आहे. आज पहिल्याच दिवशी नांदुरा तहसीलदार साहेब यांनी उपोषणाला भेट दिली व नवीन गावठाण बांधकाम यांचा पंचनामा केला.
मातीचे खडे निघतात.
सिमेंट पण कमी आहे, गिट्टी पण कमी आहे, त्यात वाळू पण कमी आहे.
फक्त निव्वळ हाताने हा कॉलम फुटतोय. याच्यामध्ये
गिट्टीच नाही वापरलेली माती.
एकही हे नाही त्याच्यात खळा गिट्टीचा.
गिट्टी नाही येते.
पिल्लर मध्ये.
हे काळी माती याच्यात, हे बघा काळी माती.
हे माती आहे सगळी आतमध्ये. हे बघा माती.
2 मिनिटं तुम्ही काय देता रोज?
पिलर फुटायला नाही पाहिजे ना. हा?
फक्त हा वरचा भाग निघला की नाही, सगळंच निघून येते.
जरा हाताने
सगळंच निघते.
फुटते ना. हे असं कसं काय झालं?
आमदार साहेब, पूर्ण गावकरीच्या वतीने एवढं बोलतोय, काम बंद करा, पूर्ण काम पाळा. एकदा कदाचित होऊ नये.
आम्हाला हे काम
हे असं नाही पाहिजे आम्हाला, हे असं.
पूर्ण हे सगळं उघडा, काम नव्यानं सुरुवात करा.
कॉन्क्रीटचे पिलर आहेत हे प्लेन, याच्यामध्ये माती पाहिजे की कॉन्क्रीट पाहिजे?
यामध्ये मुरुम पाहिजे होता, त्यांनी मुरुम भरलेला नाही.
हार्ड म्हणून पाहिजे.
यांनी पूर्ण माती टाकली. जर भविष्यात यात आपण बेट केला त्याच्यावर स्टाईल हे खाली दबीन ना पूर्ण.
लोटली बिनं पाहिलं.